श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या दोन हजार अकराव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध षष्ठी, सोमवार, दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक बारा पाच एकोणीसशे शहाण्णव, बैठक क्रमांक एकशे सोळा. परमपूज्य महाराजांनी आद्य शंकराचार्य जयंतीनिमित्त दिनांक तेवीस चार एकोणीसशे शहाण्णव रोजी भक्तांशी केलेले हितगुज या हितगुजाच्या पुढील भागाचं मी पठण करीत आहे. भाग शेहेचाळीस. आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, आजच्या या कलियुगात तुम्ही सर्व भक्त खरोखरच भाग्यवंत आहात, कारण त्या ईश्वरी शक्तीनेच तुम्हाला उद्धार होण्यासाठी, तुमची प्रगती होण्यासाठी या ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान प्राप्त झालेल्या व्यक्तीच्या चरणी आणून सोडले आहे. या व्यक्तीच्या रूपाने त्या शक्तीचाच प्रसाद तुम्हाला लाभला आहे असं समजा. हल्लीच्या काळात दहा दहा वेळा बोलावूनही कोणीच कोणाच्या घरी जात नाही. प्रत्येक जण व्यवहारात व प्रपंचात गुरफटून गेलेला दिसतो. परंतु अशी परिस्थिती बाहेर असताना सुद्धा तुम्ही येथे आश्रमात तुम्हाला एकही आमंत्रण न करता का व कसे येऊ शकता? आजपर्यंत मी कोणालाही साधे चार ओळींचेही पत्र येथे येण्याबद्दल लिहिल्याचे आठवत नाही. तेव्हा हे असे कसे घडते याचा विचार केला तर माझ्या एकच लक्षात येते की तुम्ही सर्व येथे असलेल्या ईश्वरी शक्तीचे तुम्हाला साक्षीत्व पटल्यानेच येत असता. ते येथे तुम्हाला जाणवले नसते तर अनेक आमंत्रणे करूनही तुमच्यापैकी कोणीही येथे आले नसते. येथे येण्याची बुद्धी तीच शक्ती तुम्हाला देत असते. तुम्ही समाजातील इतर दुःखी कष्टी जीवांच्या पेक्षा सुदैवी असल्यानेच येथे येऊन या ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान लाभलेल्या व्यक्तीचा सहवास व मार्गदर्शन घेऊ शकता. यातूनच तुम्हाला ईश्वरी शक्तीची जाणीव होऊन तुम्हाला तिच्या दर्शनाची ओढ लागलेली दिसून येत आहे. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता या लाभलेल्या चरणांशी स्थिर राहा. तुम्ही सर्वजण ईश्वरी शक्तीशी संबंधित आहात हे कायम लक्षात ठेवा. तुमचे भाव असतील तशी ती शक्ती तुम्हाला निश्चितच अनुभवायला येईलच. परंतु कोणत्याही स्थितीत त्या शक्तीचे अस्तित्व मान्यच करा, ते कधीही नाकारू नका. अनादी काळापासून आमच्यासारख्या अशा व्यक्ती येथे येत राहिलेल्याच आहेत व त्या सर्वांनी त्या ईश्वरी शक्तीचेच कार्य केलेले आहे. स्वतःचे असे कोणतेही कार्य त्यांनी केल्याचे तुम्हाला दिसून येणार नाही. स्वतःचे वेगळेपण असे कोणीच ठेवलेले तुम्हाला दिसून येणार नाही. आद्य शंकराचार्यांच्या रूपात साक्षात भगवान शंकराने येथे येऊन त्या शक्तीचे अस्तित्व दाखवले होते.
त्यामुळे सारा भारत देश जागा झाला होता. त्यांनी स्थापन केलेल्या चारही पीठावर आजही त्यांच्या पश्चात येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती आद्य शंकराचार्यांचेच कार्य त्यांच्याच नावाने पुढे चालवीत असल्याचे दिसून येते. हे खरोखरी वैशिष्ट्यपूर्ण असल्यानेच या प्रत्येक पीठाधिपती शंकराचार्यांच्या दर्शनाचे महत्त्व पूर्वीच्या सारखेच टिकून आहे. आजही त्यांच्या केवळ दर्शनाने सामान्यांचे पापक्षालन होत असते व कोणत्याही पापासाठी वेगळे प्रायश्चित्त त्यांना घ्यावे लागत नाही, हे तुम्हाला ठाऊक असेलच. तेव्हा ज्यांना ज्यांना या शक्तीचे साक्षीत्व अनुभवायला मिळाले आहे त्यांनी या शक्तीबद्दलचे भाव व्यक्त करून कृती करणे आवश्यकच आहे. तुम्ही कृती करू शकला नाहीत तर जीवनात तुम्हाला ती शक्ती कधीही सहाय्यभूत ठरणार नाही. ईश्वरी शक्ती ही अशी आहे की तिचे अस्तित्व सगळ्यांनाच काही लक्षात येत नाही. त्यामुळेच अशा सत्पुरुषांचा आधार या भूमीवरील सगळ्यांनाच काही लाभत नसतो. ज्यांना अशा व्यक्तींचा सहवास व मार्गदर्शन लाभू शकत नाही त्यांचेसाठी अशा सत्पुरुषांनी वेळोवेळी भक्तांना केलेले मार्गदर्शन हे ग्रंथरूपाने पुढे प्रसिद्ध होत असते. त्यामागे सामान्यांच्यापर्यंत ते मार्गदर्शनपर असलेले ज्ञान पोहोचावे हेच अंतिम ध्येय असते. आता माझ्याच बाबतीत सांगायचे झाले तर मी तुम्हाला वेळोवेळी केलेल्या मार्गदर्शनातून जे गुरुवाणी, अमृत कलश तसेच श्री गुरुसेवा त्रैमासिक इत्यादी पुस्तके निर्माण झाली आहेत. गुरुवाणी व अमृत कलशाची माझ्या कल्पनेप्रमाणे आतापर्यंत सुमारे दीड लाखाच्या पुढे पुस्तकांची विक्री झालेली आहे. तर श्री गुरुसेवा या त्रैमासिकाची मागणी सुमारे चार हजारपर्यंत गेल्या दोन वर्षामध्ये पोहोचली आहे. तसे पाहिले तर आम्ही सत्पुरुष काही कवी किंवा साहित्यिक लेखक म्हणून जन्माला येत नसतो, परंतु असे ग्रंथ साहित्य आमच्याकडून निर्माण केले जाते व त्या माध्यमातून अनेक अज्ञानी व दुर्दैवी माणसांना जे येथे येऊ शकत नाहीत त्यांना जीवनात जगण्यासाठी मार्गदर्शन मिळते, आधार मिळतो. मनुष्याला जीवनात जगण्यासाठी आधाराचीच गरज असते. अशा आधारातूनच सर्वसामान्यांना ईश्वरी शक्तीची जाणीव होऊन तिच्या दर्शनाची ओढ लागण्यास सुरुवात होते. सत्पुरुषांच्या सान्निध्यातून ईश्वरी शक्तीचे दर्शन घेणं शक्य असल्याचे त्यांच्या लक्षात आल्यावर ती माणसे अशा शक्ती प्राप्त झालेल्या व्यक्तींनाच ईश्वराचे रूप मानून त्याच्या समोरच पेढे, श्रीफळ, दक्षिणा इत्यादी ठेवू लागतात.
तुम्हालाही सर्वांना या शक्तीची तशीच अनुभूती लाभलेली असल्याने तुम्ही सुद्धा असेच वागताना दिसून येते.
या प्रकारातून त्या ईश्वरी शक्तीची विश्वव्यापकताच सिद्ध होत असते. ज्यांना या ईश्वरी शक्तीचे अस्तित्व मान्य झाले आहे ती माणसे येथे नित्य दर्शनाला येत राहणार आहेत, हे तुम्हाला पुढेही दिसून येईलच. जी माणसे अडचणीमुळे येऊ शकणार नाहीत त्यांच्यावरही आमचे प्रेम कायम राहिलेले दिसून येईल. तुम्हाला या मार्गाला लावणे हेच आमच्यासारख्या सत्पुरुषांचे कार्य असल्याने तुमच्यामध्ये आवश्यक तो बदल घडतो की नाही हे आम्ही पाहत असतो. तुम्ही भक्तांनी सुद्धा त्यासाठी मेहनत घेतलीच पाहिजे. तसेच आचरणात आवश्यक तेवढे बदल करून घ्यायलाच पाहिजेत. आमच्यासारख्यांचा यामागे काहीही वैयक्तिक स्वार्थ किंवा दृष्टिकोन हा नसतोच.
व्यापारी
त्यामुळे तुम्ही भक्तांनी कधीही आमच्याशी देण्याघेण्याच्या दृष्टीने कसलाही व्यवहार करण्याचा प्रयत्न करू नये. तुम्ही ज्या शक्तीचे जेवढे अस्तित्व मान्य कराल व शरणागताच्या भावनेने, श्रद्धेने, तळमळीने जवळ याल तेवढा तुम्हाला जीवनात आधार मिळेल. ईश्वरी शक्तीचे दर्शन तुम्हाला कधीही मिळणार नाही हे जरी निश्चित असले तरी त्या शक्तीची प्रचिती तुम्हाला अशाने अवश्य येऊ शकेल, हे पक्के लक्षात ठेवा. तुमच्या दृष्टीने हे इतके पुरेसे आहे. सत्पुरुषांना काही देऊन त्यांच्या कृपेची अपेक्षा न करता त्यांची सेवा करून त्यांच्या कार्यात सहभागी होऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी धडपड करावी. त्यामुळेच भक्तांच्या जीवनात शांती येत असते.
तुम्हाला मनशांती व ईश्वराविषयी ओढ लागली की आमच्यासारख्यांच्या जीवनातील खूपसे कार्य पूर्ण झाल्यासारखे होते.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.